हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या भावा बहिणींना. तर आज गुरुपौर्णिमा आहे भावा बहिणींना. तर गेली होती मी सुद्धा देवाला, आज देवावरनं आली, कारण की आज गुरुपौर्णिमा आहे. तर आपलं गुरु तसं तर भावा बहिणींना म्हणतात आपलं आईबाप गुरुबाप असते, तर म्हणजे आपलं आई वडील असतात ती गुरु असतात आपलं. तर आता आपलं आई वडीलच राहिलं नाही तर भावा बहिणींना, बरोबर आहे का नाही? वडील तर आधीच सोडून गेलं होतं साधारणपणे. वडील आधी सोडून गेलं, आई होती, आई पण गेली आपल्याला सोडून. त्यामुळं आता आपलं गुरु आपल्यापाशी राहिलंच नाही, राहिल्या ती फक्त त्यांच्या आठवणी, आठवणीमध्ये जगायचं. मला असं घामच फिरते, असं बसलं तरी पण मला घाम फुटतो ना, असं पूर्ण शरीर माझं गार पडतं, गार असं होतंय. तर असू द्या, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी गेले होते आपलं गुरु स्वामी समर्थ, तर स्वामी समर्थ दत्त महाराजांना गेलेली होती मी, आली पाया पडून. तर मी देवाला गेले तर तुम्हाला सांगते, आव्यानं कुटाणा करून ठेवला. काय केलंय त्यानं काहीतरी, ती म्हणतात बघा भाऊ बहिणीनं, मोठं माणूस घरात असावं. मोठं माणूस जर घरात नसलं ना तर तुम्हाला सांगते प्रत्येक माणूस आपापल्या मनाचं मालक होतं. ही खरं गोष्ट आहे का नाही? काय होतं, मनाचं मालक होतं माणूस, आणि जसं मनाला पटेल असंच करतं माणूस. अशातल्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगते. तर आता आव्यानं काय केलं तुम्हाला सांगते. त्याचा पहिला मोबाईल होता का नाही, पहिला मोबाईल त्याचा चांगला चालत होता, त्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ पण आलेला आहे बघा. तर काय ते म्हणजे कसं व्हिडिओ बी त्याचं चांगलं येते, ते सगळं होतं. पण त्याचं काय झालंय, मी त्याला म्हणते बाबा काय नाही झालं त्या मोबाईलला, काय नाही झालं, नको काय करू, चार्जिंग फक्त व्हाय नाही. तर ती त्या दिवशी काय झालं, फुल लाईट आल्यामुळं, फुल लाईट आले का काय तर लाईटीचा घोटाळा झाला, त्यामुळं ते चार्जर जळला.
काय का?
काय झालं?
काय नाही.
तर चार्जर जळला. ही मायरी गेली होती शाळेत, शाळेत आली, पहिलीला जाते. आव्याच घालवाय गेलतो सकाळी हिला, हे का नाही? भात खाल्ला का?
का आली ना?
भात खाल्ला का? का मग काय खाल्लं?
हो. बटाटे मम्मीने दिलं तर तेवढं खाल्लं.
आणि चपाती
खाल्ली. चपाती नव्हती दिली, भाकर दिली.
मग हो बराबर बराबर आहे ना का? भाकर हे दिलं तर बटाट्याचं कालवण. होय, रोज जाते आता मायरू शाळेत. होय मायरू, काय शिकवलं?
तर उद्या नाही शाळेत.
काय शिकवलं शाळेत?
सचिवल हे Touch your hand music.
काय?
शाळेत शिकवतात का ना? Touch your hands, touch your hands, मुसलमान म्युझिक ती म्हणतात का ना?
हम्म.
हा.
म्हण की मग.
सारखं touch your hands, touch your hands असतंय.
ते शिकवतात का Johnny Johnny yes A?
काय?
Johnny Johnny yes papa, little sugar no papa, open your mouth, हा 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 शिकवतात का?
नाही.
म्हण बरं, जॉनी जॉनी.
Johnny Johnny.
इकडे की, इकडे, इकडे की.
Johnny Johnny papa.
इकडे की.
काय?
म्हण.
काय?
Johnny Johnny.
Johnny Johnny.
Yes papa.
Yes papa.
Little sugar.
Little sugar.
No papa.
No papa.
Open your mouth.
Open your mouth.
हा हा हा.
हा हा.
काढ काढ हे परत घाल, काढ.
हे का काढ घातली?
ते भलं बुसतं सगळं डाग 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 गेलं तर माझं इकू इकू टाकलंय.
कानातलं आता बसवलंय की इथं नाही म्हणून कानातलं का? आऊ.
काय म्हणते काय? हिने एक तमाशा चालवलाय बघा घरात. काय आहे तुझं? हा काम सुद्धा पुरीला इथं उलीस सुद्धा की हो करू दे नाही भावा बहिणींना. उलीशी माझ्याकडे आली की लगेच हाका मारती या. तो का मोलकरीण करून ठेवलं म्हणती आहे का? घरात बसून कसे भांडते, हिला मांद आलाय घरात बसून. अजिबात जायचं नाही पोरे. पोरगी उलीशी माझ्याकडे आली की लगेच हाका मारते, इकडे ये, इकडे ये मायरो, इकडे ये मायरो.
उयो इकडच्या पण.
घे म्हणा उठून.
घे की उठून.
तू कोणाची आहे, माझी आहे का तिची आहे? हा, कोणाची आहे तू सांग मला लवकर.
आता भांडणं चालली का तुमची?
हो, कोणाची आहे तू?
अगं गप्पा.
तू कोणाची आहे मला तेवढं सांग. मी इथं आली भावा बहिणीनं आल्यापासून तुम्हाला सांगते, ह्या पिंकीला लय अडचण झाली माझे सारखे कशानं नाही कशानं मायबर भांडणं करते. मग होते की तुला अडचण झाली मग काय मी इथनं जाणार आहे काय? बघ आता हे. हा, वावरा येऊ दे नाही तर नाही येऊ दे, घरात कोंडी करून घे तुझी.
बघू का?
चाबरे होय ग, घरात कोंडी करून घे तुझी.
यो
घरात घरात कोंडी करून घे म्हणलं, वावरू नकोच.
घरात बसून करू बाई मोठी.
हा उठकी पटापटा झाडून घ्यावं, ही करावं, सारवू सुरून घ्यावं. ही वाटा उद्या साथी आहे.
द्या की शान आणून.
हा मी का देऊ तुला शान आणून?
का चांगलं दिसायला नको का तुम्हाला?
का नवरा नाही काय तुला? नवरा केला की भाऊ भाऊ केला की इतका मोठा स्वाधीन तुला.
तुम्हाला लय चांगलं पाहिजे तर आणून द्या
नाही नाही, भाऊ केला की मोठा स्वाधीन तुझ्याकडे. होय ग, एवढा मोठा भाऊ दिला की स्वाधीन तुला केलाय अक्का.
हा? काय भाऊ शान आणून
मग घ्यायचं शान नाही त्या टायमाला आणून देतोय ना, आता काय त्याला होतोय.
भावाला शान आणून द्यायचं कळतंय का?
मग मागायचं नवऱ्याला तुझ्या दे म्हणून.
भाऊ म्हणतोय बघ तुझं तो, बघ तुझी तू जातो करतं पोरगा घेऊन जाऊ का शान आणायला?
हा नाही ना, तुझ्या मनात काय आहे नेमकं? तुझी भांडणं ह्या पोरीवरनं जी तू सारखी कुरकुर करते, तुझं म्हणणं काय आहे नेमकं?
काय म्हणता मला ऐकायला ती?
ह्या पोरी वाचून सारखी कुरकुर करते, तुझं म्हणणं काय आहे म्हणलं नेमकं?
तिनं माझं बी काम ऐकावं तुमच्या संग.
का तुझं काम करत नाही बाई? 24 तास त्याला काम सांगतेस की.
काय करते आता बघितलं सांगा ऐक, तिला किती हाका मारली आली का?
हा पोरीला पार मोल करेल करून ठेवली तरी म्हणते काम नाही ऐकत.
हा बोलायचं नको. होय होय, नवरा बी ताब्यात करून घेतला आमचा, पोरं बी घ्या आमची ताब्यात करून.
हा हो, बघितलं का कसं आहे भावा बहिणी, शब्दाला शब्द देते का नाही? आणि हिला कोण बोललं होतं का सांगा बरं तुम्ही मला. आता माझं आणि मायरीचं चाललं होतं का नाही? हा बसून बसून भांडणं करते का नाही चाबरी तुझी आई? हा
ए म्हशे, म्हशे घरात ये म्हशे.
तो घरात बोलावते तुला, तू जाशील का? तू कुणाची आहे मला तेवढं सांग. कुणाची आहे तू?
तुला फिरायला मिळतंय का तू सगळं म्हणते आमच्या माग.
तू कुणाची आहे? माझी आहे का कुणाची आहे?
जायला सुद्धा जायला नको म्हणते.
कुणाची आहे तू? तो मला सांग लवकर कुणाची आहे
कुणाची आई तू सांग.
सांग,
आज तुझी असली तर परत माझ्याकडे येऊ नको.
सांग लवकर. उठ हो, नाही तर तुला घेऊन जायची नाही. उठ, कुणाची आहे तू सांग. त्या आव्याने डोक्याला ताप करून ठेवलाय. पहिला मोबाईल दिलाय आणि दुसरा मोबाईल घेऊन आलाय. ह्याला एकच हप्ता फिटा नाही, गाडीचा हप्ता त्याला फिटा नाही. तुम्हाला सांगते कुशाला मोबाईल घेऊन आलाय, त्याला तर दगड फेकच करणार आहे, दगड फेकत त्याच्यावर करणार आहे.
मग अंकल तुला मोबाईल देतो का?
आणि मी आल्यापासून तुम्हाला सांगते पिंकीला आणि आव्याला माझी मैदाळी अडचण झाली आहे. भाऊजाई होणार नेला आणि भाऊ
मला नाही माहिती तुमच्या बारक्या भावाला तुमची अडचण झाली का नाही, पण मला तर झाली बाई अडचण.
हा तुला झाली आहे की माहिती मला तुला झाली तर बारक्या भावाला बी झाली आहे. तुम्हाला काय वाटलं?
काय ना माझं मी
तुम्हाला काय वाटलं मोकळं राहिलं तुम्हाला मोकळं वावर करून मी जाईन वहीत नाही. ही तुमची गलत प्रेमी आहे, तुमची गलत प्रेमी.
गप्प बसा तुम्ही. आणि मम्मी तू पण गप्प बस.
तू कोणाची आहे मला तेवढं सांग.
तिकडे ते म्हणलंय मला
हा.
तू कोणाची आहे मला सांग.
असू दे तेवढं बाहेर.
कुणाची आहे तू? कुणाची आहे? कुणाची आहे तू? तिची आहे का माझी आहे?
कोणाची आहे तू?
ती जी असली तर जा तिकडं आणि माझी असली तर इथं थांब.
माझी असली तर माझ्याकडे ये.
कोणाची आहे? कोणाची? हा, कोणाची?
मशे माझ्याकडे परत येऊ नको दुसरीकडे.
बघा पोरगी सुद्धा उगा ती तुम्हाला सांगते, उगा जीव लावल्याशिवाय रागचं पाखरू जवळ येत नाही.
अजिबात यायचं नाही माझ्याजवळ.
पोरगी मला सोडत नाही. काय म्हणली आई बापा तिला काय घेणं देणं नाही.
आता लय जीव लावते माझ्यापाशी, आता तुझा आतोपाशीच बसायचं, यायचं नाही.
कोणाची आहे तू? हा, मोठ्यानं सांगितलं भावा बहिणीला.
तुझी.
कुणाची आहे?
तुझी.
मामांना मावशांना सांग,
परत आली ना मम्मी मम्मी करत मग तुला सांगतो.
सांग लवकर.
तुझी.
मामांना मावशांना सांग की,
तुझी तर.
म्हण की मामांनो म्हण.
अगं तुझी.
पोरगी माझी आई ही, जरी म्हणली का ना माझ्यासारखे करून घेतले तरी पण चालेल. उगं डोकं हलवायची कामं करते ती. त्या राजानं पिंकीनं नको नको केलं तरी माझं व्हिडिओ पण तुम्हाला सांगते नसत, रोजच्या रोज काय व्हिडिओ नसत, माझं डोकं हलायसारखं हे करते ते दोघं. आधीच तर मी डोक्याची आजारी बाया आहे.
आज गुरुपौर्णिमेचा बाहेर चांगला गुरु निवडलाय.
आणि मग आज चांगला गुरु आहे, तिचं कल्याणच करणार म्हणून तिनं मला गुरु निवडले, कळलं का? चाबरे घरात बसून काय बोलते ग? बाहेर की बाहेर काय ग? लय चुरू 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 बोलू नकोच,
गुरु बसला बरं घे, चांगला गुरु शिकव तुझ्या लेकराला.
जिबीला चटक देईन मग. हा, तिला बी माहिती आहे गुरुला निवडलं त्याचं कल्याण होईल म्हणून त्यानं बी गुरु निवडलाय, कळलं का? चाबर मुठे 24 तास टीव्हीच्या मोरणं उठायला ते ऋषीवरच आणते सोडून इकडं. हा.